नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कळवण, उमराना, चांदवड, मनमाड, लासलगाव तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे मका बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे मक्का भाव जास्तीत जास्त भाव होता बावीसशे एक्कावन्न रुपये, सरासरी भाव होता बावीसशे रुपये आणि कमीत कमी भाव होता एकवीसशे एकतीस रुपये व येथील आजची मक्याची आवक होती एकशे तीस नग. पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराना येथील आजचे मक्का भाव जास्तीत जास्त भाव होता बावीसशे एक्कावन्न रुपये, सरासरी भाव होता बावीसशे रुपये आणि कमीत कमी भाव होता एकवीसशे दहा रुपये व येथील आजची मक्याची आवक होती एकशे पंचवीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे मक्का भाव जास्तीत जास्त भाव होता बावीसशे अकरा रुपये, सरासरी भाव होता एकवीसशे पंच्याहत्तर रुपये आणि कमीत कमी भाव होता एकवीसशे एकोणसाठ रुपये. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे मक्का भाव जास्तीत जास्त भाव होता बावीसशे तेहतीस रुपये, सरासरी भाव होता एकवीसशे सत्तर रुपये आणि कमीत कमी भाव होता एकवीसशे पन्नास रुपये व येथील आजची मक्याची आवक होती एकवीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे मक्का भाव जास्तीत जास्त भाव होता बावीसशे ऐंशी रुपये, सरासरी भाव होता एकवीसशे एकतीस रु बावीसशे एकतीस रुपये आणि कमीत कमी भाव होता एकवीसशे रुपये. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे मक्का भाव जास्तीत जास्त भाव होता बावीसशे चौऱ्याहत्तर रुपये, सरासरी भाव होता बावीसशे रुपये आणि कमीत कमी भाव होता एकवीसशे एकावन्न रुपये व येथील आजची मक्याची आवक होती पंच्याऐंशी नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.